सो आज आपण करणार आहोत गोपालकाला गोकुळ अष्टमीसाठी. तर एक वाटी दही घेतलं, त्यात एक चमचा साखर घेतली, पाव चमचा मीठ घेतलं आणि मस्त कांद्या पोह्याचे भिजवलेले कांदे पोहे घेतले एक वाटी, तेही आपण छान मिक्स करून घेतलं. नंतर त्यात ज्वारीच्या लाह्या घातल्या, त्याही मिक्स करून घेतल्या. नंतर त्यात भिजलेली डाळ घातली, चण्याची डाळ, ती एक अर्धा एक तास छान भिजवून घेतलेली मस्त. आणि त्यात कुरमुरे घातले, डाळिंबाचे दाणे घातले आणि विथ कोथिंबीर घातली. असं हे छान सगळे पदार्थ मिक्स करून घेतले आणि त्याला फोडणी दिली. तेल तापलं, तेलात जिरं, हिंग, मिरची, कढीपत्ता अशी छान फोडणी तयार केली आणि सो ती फोडणी त्यावर ओतली आणि छान मिक्स केलं. असा आपला गोपालकाला तयार झाला. सो व्हिडिओ आवडल्यास.